अध्यक्ष सन्माननीय आमचे बापू पवार, आमचे मित्र प्राचार्य पोतीरावजी ठाले, पोतीरावजी पवार, प्राचार्य भोसले, डॉक्टर साळुंखे, सागर, संस्थेचे श्री देशमुख आहे, मुख्यमंत्री बापू, विद्यापीठ बंधू आणि भगिनी, काल प्राचार्य भोसलेंचा फोन आला. अशा अशा प्रकारचा कार्यक्रम आहे, दोन ठिकाणी जायचं होतं, पण सगळं भेटी देऊन त्या ठिकाणी आमच्या मित्राचा या ठिकाणी सत्कार होतोय ही भावना लक्षात घेऊन बापूसाहेबांच्या आणि प्राचार्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी मी आलो. खरं म्हटलं तर या ठिकाणी पूर्वी बंगला होता आणि त्यावेळेला त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही राजकारणाचे धडे घेतले. असे आदरणीय बाळासाहेबजी पवार, उपाध्यक्ष आप्पासाहेब त्यांच्या सान्निध्यामध्ये बरेच वेळेला मी या ठिकाणी निरनिराळ्या विषयावर चर्चा करण्यासाठी आणि त्यांचं मार्गदर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आलो. परंतु आज प्रथमच या ठिकाणी मी वास्तू बघितली आणि बापूसाहेबांनी मला आणि कौतुकरावांना दाखवली, मला अत्यंत आनंद झाला की अशा प्रकारचं सामाजिक काम करण्याचं जे गुण आप्पासाहेबांकडे आपण घेतलेले आहे ते पाहून मी स्वतः कृतार्थ झालो. कारण त्याच्यापूर्वी मला त्यांनी औरंगाबादला ज्या ठिकाणी गरीब मुलाकरता वसतिगृह चालवतात त्या ठिकाणी नेलं होतं. ते वसतिगृह सुद्धा अत्यंत उत्तम प्रकारचं बांधकाम आणि त्या ठिकाणी मराठवाड्यातले आणि बहुजन समाजातली मुलं आणि मुलं त्या ठिकाणी उत्तम प्रकारचा अभ्यास करतात कमी खर्चामध्ये आणि त्यांना सुद्धा भरीव मदत करण्याच्या संदर्भातली त्यांनी भूमिका घेतली. मला एका गोष्टीचा आनंद आहे की माझा खेळाडू विद्यार्थी आपल्याला कदाचित माहीत नसेल, ते उत्तम बॅडमिंटन खेळायचे. ज्यावेळेला मी महाविद्यालयात नोकरी करत होतो त्यावेळेला त्यांच्या सगळ्या कुटुंबाचा माझा परिचय, त्यांच्या दोघी बहिणी सुद्धा उत्तम खेळाडू होते. हा सुद्धा गुण अनेक लोकांना माहिती नाही आणि म्हणून जे स्पोर्ट्समन स्पिरिट आहे ते आजही खेळाडूंमध्ये जिवंत राहत असतं. त्याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे मानसिक बापू आहे. या सुद्धा त्यांनी मला नमूद केला पाहिजे. उत्तम प्रकारची डिजिटल लायब्ररी, अनेक संदर्भ ग्रंथ, दुर्मिळ पुस्तकं या ठिकाणी वाचनासाठी त्यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिली. आणि हे पाहून मला अत्यंत आनंद झाला की अशा प्रकारचं मी पूर्वी मला भोसलेंनी का दाखवलं नाही. खरं म्हटलं तर या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला बघतात आणि कौतिकरावांनी सुद्धा, खाले साहेबांनी सुद्धा या ठिकाणी जाणीवपूर्वक निराळे पुस्तकं पाहिले, निराळं मार्गदर्शन सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी केलं आणि उत्तम दर्जेदार पुस्तकं अशा प्रकारचं आहे. खरं म्हणलं तर माझी विनंती आहे की कोण लायब्ररी चालवतं देशमुख नावाचे, बऱ्याच वेळेला मला या पुस्तकाची वाचायची थोडी आवड आहे, काही पुस्तकं मी पाहिली ती माझ्या संग्रही नाही, मला सुद्धा आज पुस्तकाचं अशी वाचायला दिली तर बरं होईल अशा प्रकारची विनंती देखील या निमित्ताने या ठिकाणी या ठिकाणी आपण खाले साहेबांचा सत्कार या निमित्तानं करतो. खरं म्हणलं तर ग्रामीण भागामध्ये जे विद्यार्थी होते त्या काळामध्ये मला आठवतं एकोणीसशे अठ्ठावन्न एकोणसाठचा मी आठवीत असेल त्यावेळेला, त्यावेळेचा प्रसंग जाणीवपूर्वक या ठिकाणी मी सांगितला पाहिजे की ज्या माणसामध्ये बहुजन समाजातल्या खेड्यापाड्यातल्या मुलामुलींना शिक्षणाच्या संदर्भामध्ये जाणीव करून देण्याची भूमिका त्यांनी ते निभावतात आयुष्यभर, त्याचं उदाहरण म्हणजे आप्पासाहेब त्यांच्या त्या ठिकाणी आमच्या विद्यार्थ्याकरता त्यांनी बोर्डिंग चालू केलेलं होतं, त्याचे ते सरचिटणीस होते आणि त्या बोर्डिंगचा मी विद्यार्थी करता मला अभिमान. त्या ठिकाणी आठवी दहावी झाली, त्या काळामध्ये त्या ठिकाणी आम्ही शिक्षण घेतलं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ज्या वेळेला गोव्याचा मुक्ती संग्राम होता त्यावेळेला आम्ही सगळं गाव बंद करून एक मोर्चा काढलेला होता. कन्नड एक छोटं गाव होतं त्यावेळेला, कौतिकराव माझ्याबरोबर होते. त्यावेळेला आम्ही एक मोर्चा त्या निमित्तानं त्या ठिकाणी शासनाच्या वतीने त्या ठिकाणी काढलेला होता. गोव्याच्या संदर्भाच्या विद्यार्थ्यामध्ये ते गुण या निमित्तानं त्यांच्याकडनं आम्हाला सुद्धा मिळाले, त्याचा फायदा आम्हाला आयुष्यात. कौतिकराव खाले साहेब तुमचा माझा परिचय खरं म्हणलं तर खेड्यातून आल्यानंतर कुठे शिकायला जायचं अशा प्रकारचा प्रश्न औरंगाबाद शहरामध्ये. त्यावेळेला गव्हर्नमेंट कॉलेज होतं, दिल्ली महाविद्यालय होतं आणि मला वाटतं एस बी महाविद्यालय, हे तीनच महाविद्यालय त्या ठिकाणी होते. कुठे तालुक्याच्या ठिकाणी महाविद्यालय नव्हते, हायस्कूल नव्हतं, एस बी नव्हतं, दोनच दोनच कॉलेजेस होते. अशा वेळेला आदरणीय बाळासाहेब, विनायकरावजी पाटील, सावंतसाहेब या धुरंधरांनी या ठिकाणी बहुजन समाजाच्या मुलामुलींना शिक्षणाची सोय व्हावी म्हणून देवगिरी महाविद्यालयाची एकोणीसशे अठ्ठावन्न एकोणसाठला स्थापना केली आणि साठला ते महाविद्यालय सुरू झालं. आणि ते महाविद्यालय सुरू झाल्यानंतर एकसठला मी त्या ठिकाणी महाविद्यालयामध्ये पदार्पण केलं आणि त्याच वेळेला मिलिंद महाविद्यालयामध्ये शिकत असलेले खाले पाटील त्या ठिकाणी शिकायला देवगिरी महाविद्यालयामध्ये मराठी ऑनर्स करायला त्यावेळेला माझे विषय सुद्धा मराठी, पॉलिटिकल सायन्स आणि इकॉनॉमिक्स असे ऑप्शनल असल्यामुळे बऱ्याच वेळेला त्यांच्याबरोबर अभ्यास करण्याची सुद्धा संधी त्या निमित्तानं त्या काळामध्ये मला मिळाली. त्यांच्याबरोबर मला अभ्यास करता आला आणि त्यामुळे त्यांचा स्वभाव, त्यांचं वागणं, त्यांचा अभ्यास ही मनोवृत्ती त्यावेळेपासून माझ्या मला माहिती. खरं म्हणलं तर या ठिकाणी वर्णन करायला काही हरकत नाही काले की प्रशासक म्हणून ज्या पद्धतीनं बाळासाहेबांनी काम केलं आणि रोखठोक भूमिका, जे पटत नाही त्याला विरोध करण्याची भूमिका आणि जे पटतंय ते काम करून देण्याच्या संदर्भातली भूमिका, ज्या महाविद्यालयाचा मी उल्लेख केला, ग्रामीण भागातल्या मुलामुली मुलामुलीमध्ये सुद्धा आपण सुद्धा त्या ठिकाणी विद्यार्थी होतो आणि त्याचा अग्रगण्य वाटा हा विनायकराव पाटलाप्रमाणे बाळासाहेब पवार यांच्या साथीनं त्या ठिकाणी उत्तम प्रकारचं महाविद्यालय त्या काळामध्ये मराठवाड्यात प्रसिद्ध असलेलं महाविद्यालय त्या ठिकाणी स्थापन करण्याचा प्रयत्न त्या निमित्तानं झाला, जेणेकरून आम्ही खेड्यापाड्यातली मुलं त्या ठिकाणी अभिमानाने शिकू शकलो, त्या ठिकाणी ग्रॅज्युएट होऊ शकलो, त्या ठिकाणी क्रीडा क्षेत्रामध्ये विकास करू शकलो. अशा पद्धतीचं सुद्धा मार्गदर्शन त्या निमित्तानं साहेबांचं आम्हाला वारंवार झालं. कारण कारण जेव्हा जोपर्यंत ते सेक्रेटरी होते, खाली साहेब सांगायला हरकत नाही, तोपर्यंत पारदर्शकता होती आणि गोरगरिबांच्या खऱ्या मुलांना जे मेंटली खरंच हुशार आहे अशा लोकांना तिथे न्याय मिळतो. त्यावेळेला आपल्याला माहिती आहे की आपण शिकत असताना दमा मिरासदार आपले प्राध्यापक होते, जे ग्रामीण कथाकार महाराष्ट्रातले प्रसिद्ध, डॉक्टर मांडे, प्राचार्य मांडे आपल्याला शिकवायला होते, डॉक्टर बोरगावकर आपल्याला शिकवायला होते, डॉक्टर भिंगारे आपल्याला शिकवायला होते. अशा प्रकारची मोठी जी महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रकारची साहित्यिक नावाजलेली साहित्यिक मंडळी होती, या लोकांना सिलेक्ट करून ज्ञानदानाचं काम करण्याची भूमिका देखील त्या काळामध्ये संबंधितांनी पवार साहेबांनी आणि त्यांच्या सगळ्या साथीदारांनी त्या काळामध्ये घेतलेली होती. आणि म्हणून त्यांच्या ज्ञानाच्या दृष्टिकोनातून ही माणसं होती. ज्यावेळेला आपण ऑनर्स घ्यायला मराठीचं ऑनर्स म्हणून त्याला देवगिरी महाविद्यालयामध्ये आले, त्यावेळेपासून आपण एम एला मराठीमध्ये सुद्धा उत्तम प्रकारची कामगिरी केली आणि आपल्या संस्थेमध्ये नोकरी देण्याच्या संदर्भातली भूमिका देखील आपल्या मंडळींनी त्या काळामध्ये त्या ठिकाणी घेतली. खरं म्हणलं तर आपण उत्तम प्रकारचे प्रशासक आणि निर्भीडपणानं बोलणारे असल्यामुळे त्रास आपल्याला झाला, संस्थेबरोबर पण झाला, परंतु आपण डगमगला नाही. आपण त्या ठिकाणी त्या निर्णया ठिकाणी त्या ठिकाणी आपण काम केलं आणि गंगापूर सारख्या ठिकाणी प्राचार्य म्हणून देखील उत्तम प्रकारचं काम या निमित्ताने केलं. एवढंच नव्हे तर त्याच्यानंतरच्या काळामध्ये देखील प्राध्यापक म्हणून काम रिटायर झाल्यानंतर देखील मराठी साहित्य परिषदेच्या वतीनं आपण मोलाची भूमिका या निमित्तानं झाली.
हे साहित्य संमेलन हे खेड्यापाड्यामध्ये पण झाले पाहिजे, तालुक्याच्या ठिकाणी पण झाले पाहिजे, जेणेकरून जसं बापू साहेबांनी आम्हाला वर दाखवलं की या तालुक्यामधले जे कोणी कवी असतील, जे कोणी नवोदित लेखक असतील त्यांचा आम्ही सन्मान दरवर्षी करतो. निराळ्या क्षेत्रामध्ये नामवंताला बोलून निराळ्या क्षेत्राचं ज्ञान देण्याच्या संदर्भातली भूमिका आम्ही या ठिकाणी या सर्व संस्थेच्या माध्यमातून घेतो. त्याच पद्धतीनं कोतेगाव ठाले पाटलांनी या ठिकाणी उत्तम प्रकारचं काम ग्रामीण भागामधले सुद्धा लेखक आणि कवी निर्माण झाले पाहिजे अशा प्रकारची भूमिका साहित्य परिषदेने घेतली आणि संपूर्ण महाराष्ट्रभर या संपूर्ण मराठवाड्यामध्ये एक नवीन बहुजन समाजातले कवी आणि लेखकाचा नवीन उदय या निमित्तानं या ठिकाणी झाला हे आपण सांगितलं पाहिजे. एवढंच नव्हे तर साहित्य परिषदेच्या वतीने हे करत असताना मराठी महाराष्ट्रातील देशाचे जागतिक मराठी महामंडळाचे पण ते अध्यक्ष आणि त्या दृष्टिकोनातून केवळ मराठी जाणणारे जे जगामध्ये लोक आहेत किंवा ज्या ठिकाणी नामदेवांनी आपलं आयुष्य घातलं त्या ठिकाणी अभंगाला सुरुवात केली अशा पंजाबमध्ये देखील त्यांनी मला वाटतं साहित्य संमेलन त्या काळामध्ये घेतलं आणि नामदेवाची एक नवीन ओळख पंजाबच्या दृष्टीनं आपल्याला या निमित्तानं करून दिली. त्यानंतर जगामध्ये जे दोन दोन संमेलन झाली, कारण आज डिजिटल आता या जगामध्ये सगळीकडे माणसांनी विखुरलेली प्रत्येक देशामध्ये त्या ठिकाणी मराठी मानणारा सुद्धा मोठा वर्ग आहे. अशा वेळेला सुद्धा त्यांनी परदेशामध्ये देखील दोन मराठी साहित्य संमेलन संमेलन त्या निमित्ताने घेतले आणि या मराठीचा गाजावाजा करण्याच्या संदर्भातली भूमिका आणि तिथं तिला प्रोत्साहन देण्याच्या संदर्भातली भूमिका आणि या मराठीला जगात जागतिक भाषा करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्या निमित्तानं त्या ठिकाणी प्रयत्न केले हे सुद्धा जाणीवपूर्वक त्या निमित्तानं मला सांगायचं आहे. आणि या पद्धतीनं आज त्यांचं जीवन ते समृद्ध जीवन या ठिकाणी. मुलगा अमेरिकेमध्ये आहे, इंजिनियर अनेक वर्ष अमेरिकेत, मला वाटतं त्याची स्वतःची कंपनी आहे, त्याच्या हाताखाली माणसं काम त्या ठिकाणी त्या निमित्तानं करतात. अत्यंत नावारूपाला तो मुलगा आलेला आहे. अशा पद्धतीनं आपलं कुटुंब सुद्धा अनुराधाताई त्यांच्या पत्नी त्या उत्तम प्रकारच्या कवयित्री आहे आणि अशा पद्धतीचं हे समृद्ध जीवन हे त्यांना लाभलेले आहे, ते जगतायत. त्याच्याबद्दल मला आनंद आहे की बापू साहेबांनी या ठिकाणी त्यांचा सत्कार या निमित्तानं ठेवला. भविष्यामध्ये निश्चितपणानं या लायब्ररीच्यासाठी सुद्धा आणि आपण जे महाविद्यालय चालवतो त्याच्या संदर्भात देखील आपल्याला मदत, त्यांच्या ज्ञानाची, त्यांच्या प्रशासकीय अनुभवाची निश्चितपणाने आपल्याला मदत होईल हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. आपला वेळ घेत नाही. परत एकदा आले साहेबांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. त्यांना या ठिकाणी चांगला उत्तम प्रकारचा कार्यक्रम औरंगाबादला या ठिकाणी झाला. आपण सुद्धा या ठिकाणी आपण तो कार्यक्रम घेऊन या लोकांना, आपल्या तालुक्यातल्या लोकांना जे ज्ञानी आहेत त्यांना सुद्धा एक संधी त्या निमित्ताने त्यांच्या ऐकण्याची आपण उपलब्ध करून दिली, त्याबद्दल आपल्याला धन्यवाद देतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.